दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी शनिवारी राधाश्री निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीप्रसंगी विविध विषयांवर त्यांनी चर्चा केली. तसंच आमदार देवेंद्र कोठे यांचे काका स्वर्गीय महेश कोठे यांच्याशी असलेल्या ऋणानुबंधाला नामदार चंद्रकांत पाटील यांनी उजाळा दिला. प्रयागराज येथे झालेल्या महेश अण्णांच्या निधनाविषयी सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली. यापुढेही कोठे परिवाराशी असलेले ऋणानुबंध जपले जातील, असा शब्द चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिला. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक आणि स्वर्गीय महेश अण्णांचे चिरंजीव प्रथमेश कोठे, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मध्यमंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, संतोष सोमा, अप्पा अंदेवाडी, अंबादास चाबुकस्वार, सागर भोसले, वासुदेव इप्पलपल्ली, रियाज मोमीन, हनुमंत रकटे, सिद्धेश्वर कमटम, गणेश साळुंखे, शैलेश कडदास, धनराज दुडम, अश्विन कोडम, अमन दुबास आणि कोठे परिवारातील सदस्य यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.